महाराजांच्या हस्ते होत आहे. जे जे हवं ते तुम्हाला मिळो. महाराज साहेब, जे जे हवं ते तुम्हाला मिळो. भाग्यवंत या शब्दाचा अर्थ तुम्हाला पाहिल्यावर साऱ्या महाराष्ट्राला कळो, साऱ्या देशाला कळो, साऱ्या महाराष्ट्राला कळो. एकच मिनिट, महाराजांना बोलवतो. दादा ऐका, श्वापदांच्या कळपामध्ये सिंहाचा स्वर होणार. पुन्हा मराठीत सांगा मामाजींना. श्वापदांच्या कळपामध्ये सिंहाचा स्वर होणारा, सर्पाच्या प्रदेशामध्ये गरुडाचं घर होणारा, रखरखत्या उन्हात ढासळणारा मुसळधार पाऊस होणारा आणि जगाच्या व्यवहारामध्ये माणसाला माणूस म्हणून भेटणारा माझा राजा, हा माझा राजा तुमच्या माझ्या सामान्यासाठी एक माणूस म्हणून, एक सच्चा मित्र म्हणून मी निमंत्रित करतो श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना. संवाद याचा अर्थ गीता, श्री कृष्ण आणि अर्जुन का संवाद रणांगण पे हुआ था. महाराज साहब, आपको मैं निमंत्रित करता हूँ, अपने शुभ वाणी से प्रबोधन कीजिए. जय हिंद.
सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस व्यक्तिशः माझ्या वतीने आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व, खास करून शिवराजी मामांच्या वतीने आणि लोकशाहीतल्या आपल्यासारख्या राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. शिवराजी चव्हाणांच्या बाबतीत काय बोललं पाहिजे त्यातला भाग नाही. त्यांची लोकप्रियता एवढी आहे की मगाशी मैं उनसे पूछ रहा था कि पहली बार जब आप चुनाव जीते तो आपकी उम्र कितनी थी? तो उन्होंने बताया मुझे, उन्होंने कहा मेरी उम्र 28 थी. और फिर मैंने उनसे दूसरा प्रश्न पूछा, आप अब तक आप कितने चुनाव जीते? तो उन्होंने कहा 11.